आता खाली ठेवावं लागेल, खाली ठेवावं लागेल. Thank you. दोन षटकांचा खेळ संपला आणि दोन षटकांचा धावा आहे दहा फलकावरती, तीन गडी बाद अकरा धावा. जर पाहिलं तर पहिल्या षटकामध्ये चार धावा. असं नाही की हे बनणार नाहीये, फक्त एवढंच आहे गोकिरा बॉईजला या पंधरा चेंडूमध्ये जवळपास जर पाहिलं तर तुम्ही एक षटक जे आहे ना ते निर्धाव खेळले, चार विकेट तुम्ही गमावले आहेत. याचा अर्थ पंधरा मधले दहा चेंडू तुम्ही वेस्ट केले. पुढे तुम्हाला ते टाळावं लागतील. ऑफस्टंपच्या बाहेरचा चेंडू होता, फ्लाइंग स्लिपच्या दिशेने चेंडू घेतो, पाठीमागे शॉर्ट थर्ड मॅन रिजनमध्ये हा चेंडू. म्हणजे तुम्ही पंधरा चेंडू मधले सहा चेंडू असे तुम्ही डॉट खेळल्या, चार चेंडूवरती विकेट गेल्यात, दहा चेंडू जिथे एकही धाव आली नाहीये. आता तुम्हाला पुढच्या येणाऱ्या चौदा पंधरा चेंडूवरती, म्हणजे याच्यानंतर चौदा चेंडू राहणार आहेत किमान, म्हणजे जेव्हा चौदा चेंडू चौतीस धावांचा पाठलाग करायचा आहे, किमान चार चेंडू मोठ्या फटक्यामध्ये डिलिव्हर करावे लागतील, चार फटके मोठे खेळावे लागतील, चार फटके एक्झिक्यूट करावेच लागतील तर तुम्हाला संधी आहे. कारण क्रिकेटचा खेळ तसाच आहे, कॅल्क्युलेटेड खेळ आहे. कॅल्क्युलेटर आता कोण वापरत नाही, कारण मोबाईलमध्ये पण आलंय, नाही तर कॅल्क्युलेटर पण वेगवेगळ्या पद्धतीचं होतं. आता फक्त काय मोबाईलमध्ये घड्याळ आलंय, कॅल्क्युलेटर आलंय, त्याच्यामुळे घड्याळ घड्याळ पण येतं, फक्त स्मार्ट वॉच आलंय त्याच्यामुळे घड्याळ वापरतात. पण घड्याळामध्ये टाइम कसाही असू दे, टाइम वरती पोहोचणं, टाइमेवर टाइमवरती काहीतरी खेळ करणं तेही तितकंच महत्त्वाचं आहे. तुम्ही वेळेवरती आलात, वेळेवरती खेळात, तर ते वेळ तुमची चांगली असेल तर तिथेही तुम्हाला यश मिळेल. चौदा चेंडू चौतीसचं आव्हान आहे. ओ जॉन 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 काय फटका खेळलाय, फ्लिक ऑफ the रिक्स, मनगटाच्या सहाय्यानं थोडंसं फ्लिक केलं, पिक केलं, कॅमेरामॅननं सर्व गोष्टी क्लिक केल्या आणि चेंडूला धडलाय सरस स्क्वेअर लेग बाउंड्रीच्या बाहेर, सिक्सर षटकार. Thank you. थोडीशी नाजूक नाजूक परिस्थिती होती, नाजूक परिस्थिती होती. गोकिरा बॉईजच्या डगआउटमध्ये एकच चर्चा चालू होती की आता इथून आपल्याला तारणार कोण, तारणार कोण, आणि तिथे आलाय राहुल जॉन. त्यामुळे राहुल जॉन तिथे पोहोचलाय आणि राहुल सांगतोय मी रेडी आहे, मी तयार आहे आव्हान स्वीकारण्यासाठी, मी रेडी आहे या धावांचा पाठलाग करण्यासाठी. आता संजीत आहे एका बाजूला ज्यानं चांगली कामगिरी केली, पण राहुलनं या सिक्सरनं या सिक्सरनं इशारा जरूर केलाय की मी फायटिंग फाईट करण्यासाठी तयार आहे, लढण्यासाठी तयार आहे. आता समीकरण बघणं गरजेचं आहे. इथून तेरा चेंडूचा खेळ उरलाय आणि इथून अठ्ठावीसचा पाठलाग करायचा आहे.
तेरा चेंडूचा खेळ आहे, अठ्ठावीसचा पाठलाग करायचा. पुढचा चेंडू कसा हाताळेल संजीत? इथून एक निर्धाव चेंडू, एक विकेट. पुन्हा एकदा मॅच मध्ये पकड घट्ट बसवेल एकवीरा नायगावचा संघ. तर येणाऱ्या चेंडूवरचा चौकार, येणाऱ्या चेंडूवरचा षटकार. एकवीर तिथून गोकिरे बॉईजचा संघ जो आहे तो विजयाच्या दिशेने वाटचाल करताना एक पाऊल पुढे टाकेल. शेवटचा बॉल आहे म्हणून म्हटलं ना, पुढच्या चौदा चेंडू मधले चार चेंडू डिलिव्हर करायचे आहेत. एक चेंडू तुम्ही डिलिव्हर केलाय षटकाराच्या साह्यानं. आता इथून एक तेरी है और एक मेरी है और बीच में विकेट गिरी है. विकेट गमावतोय राहुल जॉन, जो षटकार ठोकला होता तो विकेट्स गमावला. तीन षटकांचा खेळ संपलाय. गोकिरे बॉईज थोडंसं अडचणीमध्ये सापडला. एक ब्रेक आणि ब्रेक नंतर येऊया बारा चेंडू आणि अठ्ठावीसच्या खेळामध्ये. Thank you D J. तीन षटकांचा खेळ संपला आणि दोन षट या तीन षटकामध्ये दोन षटकं हाताळले संजीतनं. दोन षटकं हाताळली, त्याच्यामध्ये त्यानं अकरा धावा खर्च केले आणि चार विकेट्स प्राप्त केले. एखादा पाच षटकांच्या मॅचमध्ये जेव्हा एखादा फलंदाज फिफ्टी मारतो ना, त्याचं महत्व वन डे मधले सेंचुरीसारखं असतं. म्हणजे टेस्ट क्रिकेटचा तर विचारच नाही करायचा. तर एखादा गोलंदाज जेव्हा बारा चेंडूमध्ये चार विकेट घेतो, अकरा, त्याचंही महत्व तितकंच आहे. जर पॉईंट रेटिंग जर बघितली, जसं एखाद्या एखाद्या विकेटला वीस पॉईंट असतात, ज्यावेळेला एम व्ही पी सिलेक्ट होतो मोस्ट व्हॅल्युएबल प्लेअरच्या लिस्टमध्ये पॉईंट रेटिंग, त्या चार विकेटचं महत्व फार तितकंच महत्व आहे जितकं इनिंगला महत्व आहे असतं ते टीमला. आता बारा चेंडूचा खेळ उरलाय, अठ्ठावीस धावांचा पाठलाग करत आहे. फक्त वेळ जास्त वाया जाणार नाही याची काळजी घ्या एकविरा नायगाव, कारण एक आयोजक म्हणून प्रयत्न आहे इथून पाच षटकांचे सामने पूर्ण करण्याचे. चांगलं क्रिकेट, दर्जेदार क्रिकेट खेळला जाईल. गोलंदाजीसाठी सज्ज होतोय असलम आणि नवीन फलंदाज रवी स्ट्राईक एंडला आलेत. स्ट्रायकर एंडला फलंदाज मनोज. बारा चेंडू अठ्ठावीस धावांची आवश्यकता आहे. गोलंदाज रेडी होतोय.
चांगली गोलंदाजी, चांगली गोलंदाजी, बॅक ऑफ the hand चेंडू हाताळण्याचा प्रयत्न तिथून झाला होता. लोअर फुलटॉस चेंडू अक्रॉस लाईन खेळण्याचा प्रयत्न केला. एकच जे चिंतेची बाब ज्याचा उल्लेख आम्ही केला होता, डॉट बॉल. पहिल्या षटकामध्ये दोन, तिस दुसऱ्या षटकामध्ये तीन डॉट खेळले, तिसऱ्या षटकामध्ये दोन डॉट, म्हणजे जवळपास आठ चेंडू असे आहेत ज्याच्यावरती धाव नाही आली आहे आतापर्यंत. ऑफ स्टंपच्या बाहेर, ऑफ स्टंपच्या बाहेर पंचाकडे इशारा येतोय, it's white ball. अवांतर धावेने धावफलक थोडासा पुढे जातोय. एक षटकार आपण पाहिला होता राहुल जॉनच्या बॅटमधनं, ज्याच्याने थोडंसं आशा पल्लवित झाल्या होत्या टीमच्या, पण तिथून राहुल परतलाय, राहुल माघारी परतला, पण संधी आहे. ते खेळही बदललाय, वेळही बदलले, खेळले का रंग बदलाय, खेळ का रंग भी बदलाय, ढंग भी बदलाय. आठ चेंडू आणि इथून धावा करायचे आहेत इथून चौदा धावा धावफलकावरती जाऊन पोहोचलाय. तर रवी आहे, रवीचा अर्थ सूर्य असतो. एक सूर्य जो आपल्या डोक्यावरती आहे तो तळपतोय, दुसरा सूर्य रवी अर्थात मैदानावरती सज्ज झालात. आणि असलमला इथून दोन चांगले चेंडू हाताळायचे आहेत. सरळ सरळ बोलायचं झालं तर दोन चेंडू असलमला चांगले हाताळायचे आहेत आणि पुढच्या दोन चेंडूवरती एक मोठा फटका खेळायचा आहे रवीला. एक डोक्यावरती जो सूर्य तळपतोय तो आहे रवी आहे आणि मैदानावरती रवी आहे. दुसऱ्या बाजूला असलमला दोन चांगले चेंडू हाताळायचे आहेत. हा मॅच शेवटच्या षटकापर्यंत खेचण्यासाठी, पण शेवटच्या षटकापर्यंत जाणार नाही याची काळजी गोकिरा बॉईज घेणार. आता wide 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 match tight आहे, थोडासा टाईट मॅच आहे. टाईट मॅच मध्ये प्रेशर येणं स्वाभाविक आहे, दबाव येणं स्वाभाविक आहे. तो दबाव आता गोलंदाजावरती जाणवतोय. Left handed versus left handed battle आलं ना तर गोलंदाजामध्ये थोडासा विचार असतो की आता डावखुऱ्या फलंदाजाला कसं फेस करायचं, लेफ्ट हँडेड बॅट्समनला कसं फेस करायचं. हा left handed versus left handed डावखुरे आहेत, पण कोणाचे डावखुरे होणार, कोण चांगला खेळणार. इथून अपील झालाय, अपील झालाय, विकेट विकेट विकेट, पंचांचं बोर्ड वरती, in front of the wicket, leg बिफोरचा wicket. आणि मोक्याच्या क्षणी एकविरा नायगावला मिळालाय हा विकेट्स गॉन.
कमांडची आहे. किती वाजला आता? तेरा वाजला ना?
अशा वेळेला हिंदी वाजवला बा, अशा वेळेला त्याला हिंदी वाजवला नाही,
गलती से मिस्टेक.
कोणता पण वाजवू शकते. रंग चढा है, हा देखे जरा किसमें. Thank you. चला वेळेवरती ब्रेक आलाय. जसं आपण एखादा षटकार टाकतो ना त्यावेळेला म्हटलं मच निडेड, हा मच निडेड विकेट होता. धावा बघतोय, धावफलकावरती जाऊन पोहोचल्या त्या थर्टी थ्री तेहतीस.
बॅट्समन कोण गेलाय?
सात चेंडू तेरा. आता तेरा सात चाहिए की सात तेरा चाहिए? आता समीकरण आहे, एक तो सात तेरा चाहिए, तेरा सात भी चाहिए. हे कोण सांगताय? दोन बॅट्समन एकमेकांना सांगता की तेरा सात चाहिए. समीकरण सात तेराचं आहे, याचा अर्थ साथ देण्याची आवश्यकता आहे. गोलंदाजाला साथ द्यायची आहे, क्षेत्ररक्षकाला क्षेत्ररक्षकाला साथ द्यायची आहे, गोलंदाजाला तर दोन बॅट्समनला एकमेकांना साथ द्यायची आहे. म्हणून जे समीकरण आलंय ना त्याचं बोलणार त्याकरता करतोय की सात तेरा चाहिए या तेरा सात चाहिए. सात तेराचा मॅच आहे, शेवटचा बॉल आहे, पायावरती चेंडू आदळला आहे, अपील जरा पण रन नाही घेणार कारण मनोजला आपल्याकडे स्ट्राईक राखायची आहेत. आता सात तेरा होता, आता सहा तेरा आले. तेराचा आकडा बऱ्याच वेळेला थोडासा फेरा चुकवताना कमी पडलाय, पण हाही फेरा चुकवला जाईल. आत्मविश्वास तुमच्या जवळ असायला हवा. पहिलाच मॅच रंगलाय मैत्री चषकातला पहिला मॅच आहे. एकमेकांचे मित्र सुद्धा असतील दोन्ही टीम मधलं, पण मैत्री चषकाचा खुमार वाढलाय. सहा इथून रंगत वाढली मॅच, याची रंगत अजून वाढवूया. डीजे वरनं एक गाणं घेऊया आणि येऊया शेवटच्या सहा चेंडू आणि तेरा धावांच्या खेळामध्ये. Thank you. बघूया, एक सॉन्ग वाजले का टायटल सॉन्ग होता, आता टायटल वाजले, बॅटल रंगले मैदानावरती. गोकिरे बॉयज ही रेडी आहेत तिथे त्या सॉन्ग वरती, सेलिब्रेशन सॉन्ग वरती नाचण्यासाठी गोकिरे बॉयज ही रेडी झाले. आता शेवटचं षटक हाताळण्यासाठी कोण येत आहे त्याच्यावरती चर्चा चालली. चर्चा झाली, भरपूर चर्चा झाली होती. प्रथमेश शेवटचं षटक हाताळण्यासाठी त्याच्या हातामध्ये चर्चा करून चेंडू हातामध्ये दिलेला आहे. विश्वास फार महत्वाची असते गोष्ट. आता तो विश्वास कॅप्टनने दाखवला प्रथमेशवरती, विश्वास मनोजवरती आहे, कारण मनोजच्या बॅटमधनं दोन षटकार आतापर्यंत आपण पाहिले आहेत. तो मनोज स्ट्रायकर एंडला आहे, हुकमाचा एक काय आणि मनोजला एक संधी आहे. क्रमांक सहा वरती आलाय, सिक्स नंबर आहे, दोन सिक्स ठोकलेत त्याने. आता इथून सहा चेंडू तेरा धावांची आवश्यकता. पुढचे तीन चेंडू, पुढचे तीन चेंडू या मॅचची दशा दिशा ठरवणार आहेत. कुठल्या दिशेला जाणार, कोणाची काय दशा होणार. सहा तेराचा मॅच. क्रॉस बॅटेड फटका, चेंडू थोडासा आत येतोय, आत येतोय. डावखुरे हाताचा फलंदाज लेफ्ट आर्म राऊंड the विकेटचा मारा करतोय. चेंडू थोडासा आत येतोय. पहिला चेंडू गेला गोलंदाजच्या दिशेनं. पण हा मॅचच तसा आहे. या मॅच मध्ये भरपूर चढ उतार पाहिले. जसं एखादा अम्युजमेंट पार्क मध्ये जातो ना, फ्री फॉल असतो, एका क्षणाला वर जातो, पटकन लगेच खाली येतो, पुन्हा एकदा वर जातो, तसा फ्री फॉल वाला मॅच आहे.
फ्री फॉल वाला मॅच आहे. चेंडू खेळलाय, स्क्वेअर लेगचा क्षेत्ररक्षक आहे, तो बघतोय बघतोय चेंडूकडे, कारण चेंडू गेलाय त्याला डोक्यावर टाटा बाय बाय करत बाउंड लाईनच्या बाहेर. सिक्सर, षटकार. Thank you, बिलकुल सही गाना बजाय. हा देखे जरा किसमे कितना है दम, पण फक्त दम नाही, दमखम दाखवण्याची वेळ आले. मैदानावरती दमखम दाखवावं लागणार आहे, पण पुढची वाक्य महत्वाची आहे. आता डीजे वाले भाई तर नक्कीच त्याने चांगलं गाणं लावलंय की आ देखे जरा किसमे दकमा कितना है दम, पर जमके रखना कदम. हे पुढचे दोन शब्द आहेत ना, तेही तितके महत्वाचं आहे. पावलं जपून टाकावे लागतील तुम्हाला, कारण जमके रखना कदम. आता कोण पावलं जपून टाकतंय? मनोज याला संधी मिळाली सहाव्या क्रमांकावरती, तीन षटकार त्यांना ठोकल्यात. समीकरण बघूया, चार चेंडूचा खेळ उरलाय आणि इथून सात धावांची आवश्यकता आहे. चार सातचा मॅच आहे. एक साथ प्रयत्न करायचे आहेत तुम्हाला. प्रयत्न प्रथमेश करतोय, प्रयत्न मनोज करतोय आणि मनोजचा फटका मिस टाइम स्ट्रोक झालाय. प्रथमेश चेंडूच्या खाली. हो हो, डीजे वाले भाई वो तो सही गाना लगा रहे हैं, लेकिन अंदर थोड़ा सा गलती से मिस्टेक वाला गाना बजा है, गलती से मिस्टेक वाला गाना बजा है, गलती से मिस्टेक, थोडीशी मिस्टेक झाले, पण हे होणारच.
बॅटने पुन्हा एकदा खेळण्याचा प्रयत्न, सिंगल डबलला विसरून गेलाय बॅटिंग करणारा संघ. त्याचा प्रत्यय म्हणजेच निर्धाव चेंडू पाहायला मिळतोय. फलकावरती धावा अकरा धावा या लगावलेल्या आहेत. चांगली गोलंदाजी, चांगला line and length, across the line खेळण्याचा वारंवार प्रयत्न होतोय. अंकित पाटीलकडे मोठे फटके आहे, त्याची बॅटिंग आपण नेहमीच पाहिलंय. अंडरम पासून ओरम क्रिकेट चांगल्या पद्धतीचा प्रवास त्याने केलाय. आज बघूया अंकितची बॅट लागते की नाही. मात्र पुन्हा एकदा इथे धाव घेण्याचा देखील प्रयत्न नाही. गोलंदाजाला देखील तेच हवं असतं. जर डॉट चेंडू जास्त बॅटर करत असेल तर तोच खेळाडू स्ट्राईक एंडला असेल, तेवढी गोलंदाजी अप्रतिमरित्या पाहायला मिळते. आणि इथे बॅटर मनसुबा हेतू एकच आहे की मोठे फटके खेळण्याचा. मात्र आपण बघतोय संजू अंकित आऊट झाल्यानंतर संजूवरती आता जिम्मेदारी आहे, जो सलामीला आलेला खेळाडू आहे. अकरा धावा आता मात्र डाऊन आले. कुठेतरी एक्स्ट्रा काहीतरी करायचं होतं गोलंदाजाला. व्यवस्थितरित्या हा चेंडू आतमध्ये वळवायचा होता, मात्र जास्तीत जास्त बाहेर निघणारा चेंडू डाऊन the leg. आणि पाहिलं तर फलकावरती धावा आहेत बारा धावा.
आज नक्कीच ॲक्शन चषक देखील चालू झाले आणि तिथे देखील तुम्हाला टिवरी दत्तावली मॅच पाहायला मिळेल. इथे मात्र वाईट बॉलचा इशारा आला आहे. एक्स्ट्रा धावेने धावफलक पुढे येत आहे तेरा धावा. काल स्वरा इलेव्हन टिवरी वर्सेस आपण पाहिलं होतं पतुपॅकर अंकुश स्मृती दत्ताळी आणि दत्ताळी संघाने शेवटच्या षटकामध्ये सहा चेंडू पंधरा धावेची गरज होती. पहिला बॉल डॉट. निखिल पाटीलने लगातार दोन षटकार ठोठवले वाऱ्याच्या अगेन्स्ट क्लायमेट पडलेला असताना आणि तिथे मात्र बाजी मारली दत्ताळी या संघाने. तो आलाय फायनलमध्ये. पहिला फायनलिस्ट संघ आपल्याला पाहायला मिळतोय पतुपॅकर अंकुश स्मृती दत्ताळी. पुढचा बॉल यावेळी जबरदस्त, पुन्हा एकदा सबमरीन डिलिव्हरी होते. ॲक्युरेट टप्पा आहे, अचूक.